नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस. आज मी कुठली बातमी द्यायला नाही आलेलो. मला भीती वाटायला लागली हो. म्हणजे मला क्लॅरिटीच उरलेली नाही, मला काय करायचं कळत नाहीये. मी दिवसभर काय करतोय माहितीये? मी उशिरा उठतोय, उशिरा झोपतोय, दिवसभर नुसत्या रील्स स्क्रोल करतोय, फेसबुकवरचे व्हिडिओ बघतोय, युट्यूबवरचे व्हिडिओ बघतोय. मला काही ध्येयच नाहीये, मला काय करायचं ते कळत नाही आयुष्यात. असं दमल्यासारखं वाटतंय, काय करायची उमेदच येत नाहीये. मी काय करू हो? मी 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 मरू का?
नो, मरू नका. तुम्ही ऑलरेडी मेलेले आहात.
हा?
<laughs> तुम्ही मेलेले आहात आणि किती मरणार आहे? You are bloody Paki. कारण तुमच्यात पाकिस्तान आहे म्हणून तुम्ही ऑलरेडी मेलेले आहात.
मला पाकिस्तानी म्हणू नका तुम्ही. माझ्यात आणि पाकिस्तानमध्ये कम्पेअर करण्यासारखं काय आहे?
आहे, बरंच आहे.
काय काय?
मला सांगा, पाकिस्तानकडे मिसाईल कुठले कुठले आहेत? नावं सांगा.
ते काहीतरी मोहम्मद घोरी, अब्दाली असे काहीतरी नाव आहेत.
ती नावं त्यांनी का दिलेली आहेत
ते हिरो असतील ना त्यांचे.
तुम्हाला माहिती आहे? अब्दाली, गोरी यांनी पाकिस्तानची भूमी स्वतः लुटलेली आहे.
हा हा,
ज्यावेळी ते खैबर खिंडीतून देशात आले त्यावेळी जाता जाता पाकिस्तान लुटून गेलेले आहेत, हे तुम्हाला माहिती आहे?
लुटलंय त्यांनी.
येस,
मग ते त्यांचे हिरो काय आहेत?
कारण ते कन्फ्युज आहेत तुमच्यासारखे, जसे तुम्ही आता झाला.
नाही नाही, मी कन्फ्यूज आहे म्हणून.
येस, मला सांगा, तुम्ही आयुष्यामध्ये काय अचीव केलेलं आहे?
हा, अचीव
येस,
म्हणजे अचीव केलं असतं मी, खूप अचीव केलंय, म्हणजे अजून केलं असतं.
काय केलं असतं?
काय झालं माहितीये काय, माझ्या घरचा थोडासा प्रॉब्लेम झाला.
प्रॉब्लेम झाला. ये
माझ्या बाबांची तब्येत बिघडली.
ये कावीळ झाली का?
हा थांबा तरी मला सांगू द्या.
ये ये
आमच्या घराची छपर जरा प्रॉब्लेम झाला होता, बाबांचा दवाखाना, आईचा प्रॉब्लेम, आमच्या गल्लीतला एरिया चांगला नव्हता, माझे मित्र खराब लागले मला, शाळा खराब होती, एज्युकेशन सिस्टीम माझी चांगली नव्हती.
ये येस
नाहीतर मी नक्की यशस्वी अची
येस. नाही, डोक्यावरची केस पण पांढरी होत होती, बाहेर वाळू होती घराच्या, हे पण एक कारण असू शकतं ना. शेजारी खराब होता, घालायला कपडे नव्हते अंगात, चष्मा लागला म्हणून तुम्ही अभ्यास करू शकला नाही, पण एक कारण असू शकतं ना. ब्लडी पाकी.
ओ पाकिस्तान.
पाकिस्तान असंच कारण असू शकतो. आमच्याकडे नदी तुम्ही थांबवता, आमच्याकडे साधन संपत्ती नाहीये, शेजारी राहणारा मुलगा काफर लोकांचा मुलगा आहे, त्याच्यामुळे आम्ही मागा आहोत. हीच कारणे देत होतो नेहमी. विक्टीम कार्ड खेळतो, विक्टीम कार्ड, तेच तुम्ही खेळत आहात. तुम्हाला खरं सांगू, तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं नाहीये.
नाही नाही, हा जायचंय मला पुढं जायचंय.
हा तुमच्यातला पाकिस्तान बोलतोय.
<coughs> नाही नाही, मी खूप स्वाभिमानी माणूस आहे.
ये ओ,
होय, खूप स्वाभिमानी माणूस आहे मी.
तुमच्यातला स्वाभिमान मेलेला आहे. सांगा, तुम्ही स्वाभिमान बाळगावा असं आयुष्यामध्ये काय केलेलं आहे? काय आहे तुमच्या स्वाभिमान, सांगावा.
मी माझ्या मित्रांबरोबर नाश्ता वगैरे करायला जाताना ना, मी कधी माझे पैसे मी कुणाला घालायला देत नाही. मी स्वतः माझे पैसे घालतो.
कुणाचे पैसे?
माझे.
कोण देत?
आई बाबा.
ते तुमचे पैसे आहेत?
आई बाबांचे पैसे माझेच पैसे झाले ना.
मिळवतो कोण? ते तुमचे पैसे कसे असतील सज्ज? हा यांचा स्वाभिमान. IMF मधून पैसे मागताना लाज वाटत नाही पाकिस्तानला?
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही म्हणताय ना आई वडिलांकडनं, इथनं पुढं कर्ज काढेन मी, कर्ज काढेन कर्ज, पण मी आई वडिलांकडे मागणार नाही पैसे. बोलला ना, मला इगोवर आले माझ्या आता.
This is bloody Paki Paki person, Paki mentality.
काय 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 ह्यात काय पाकी?
त्याच करते. IMF मधून कर्ज मागताना त्यांना लाज वाटत नाही. कायम भीक मागत असतात. म्हणतात आमच्याकडे खूप पैसा आहे. पैसा त्यांच्याकडे कधीच नसतो. ते कायम दळबद्री आहेत. चैनीखोर, चैनीखोर देश. त्यांच्यातले आर्मीवाले जाऊन बघा, ब्रिगेडियर लोकांना बघा, शेकडो एकर जमीन आहे त्यांच्याकडे. मोठमोठ्या कंपन्या चालवतात, पाव ब्रेड विकण्यापासून सगळं करतात ते.
पण मला सांगा, मी त्यांच्यासारखं कुठं आहे? माझ्याकडे नाही येत ना पैसे.
आता काय करता? चैन्या करता तुम्ही. घरातल्यांकडून पैसे मागता, त्यावर चैन्या करता, दाखवता की मी खूप स्वाभिमानी आहे. हा, कसले स्वाभिमानी? मला सांगा, तुम्ही आयुष्यात असं वेगळं असं मोठं काय करून दाखवलेलं आहे? कर्तृत्व असं काय केलेलं आहे तुम्ही?
हा, बरोबर. मला एकदा थिएटर पाशी एक मुलगा आला आणि त्यानं मला शिवी दिली. मग शिवी दिल्यानंतर मी त्याला दोन अशा कानसुलात लगावल्या ना, विषय आमचा असा डिव्हिजन पर्यंत गेला. पोलिसांनी माफी मागायला लावली मला त्यांनी, माहितीये का त्या मुलाला.
हा मोठेपणा काय साध्य झालं यातून?
मग माझी दहशत पसरली ना, भीती.
म्हणून तुम्ही मोठे?
हो, मग दहशत पसरली माझी एवढी.
कम ऑन, अब्दालीनं काय केलं? काय केलं? घोरीनं काय केलं? दहशत पसरवली म्हणा ते मोठे आहेत.
नाही नाही नाही, ते कसे काय मोठे?
दहशत पसरवली,
नाही नाही.
सिव्हिल सोसायटीच्या कत्तली केल्या,
अहो, पण मला कुठे त्यांच्या बरोबर कम्पेअर करताय तुम्ही?
बलात्कार केले.
मी कुठे केले?
तुम्ही नसले केले, पण तुम्ही दहशत घातली ना, दहशत बनवली ना. दहशत माजवणं हेच तुमच्यासाठी मोठेपण आहे. भावना आणि सत्य याच्यामध्ये कन्फ्युजन निर्माण करू नका. सत्य हे बऱ्याच वेळा न पचण्यासारखं असतं सजग सर. हिटलर हा जरी मोठा कर्तृत्ववान माणूस असला, अर्धा युरोप त्यानं जिंकला असला, तरी पण त्याचा आदर्श आपण ठेवू शकत नाही. ओके,
म्हणजे मी खरंच पाकिस्तानी आहे?
Yes, you are Paki, you are totally Pakdi सजाक.
मी काय करू?
याच्यावरती एकच इलाज आहे.
काय?
आत्मपरीक्षण करा.
आत्मपरीक्षण?
येस, तुमच्यातला पाकिस्तानी मारून टाका.
युद्ध करू त्यांच्याबरोबर?
युद्ध करा, भारताला जाग करा.
माझ्यातल्या
सत्याला जाग करा, तुमच्यातला भारत देश बाहेर काढा. पाकिस्तानी ही एक वृत्ती आहे.
बरं बरं.
तिला जागीच ठेचून मारलं पाहिजे. कशाला करायचा cease fire?
Development.
No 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 no, development करू दिली पाहिजे ना तुम्हाला आधी. सीज फायर करायचंच का? ही वृत्ती जागीच ठेचून काढली पाहिजे. काय करायचं ते करा, रेमटा, पण एकदा ठेचून काढा. तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन मांडा.
मी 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 माझं अस्तित्व काय आहे ह्या सगळ्यात?
तुम्ही म्हणा पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
तेवढंच करू शकता तुम्ही.
अहो, तुम्ही मला एखादं सुसाईड बॉम्बर असल्यासारखं करून टाकलंय, टेररिस्ट असल्यासारखं, जो कधीही फुटेल.
तुम्ही सजग सर एक सुसाईड बॉम्बर आहात. स्वतः स्वतःचं वाटोळं लावत आहात.
काय बोलताय?
काय माहिती, तुम्ही शेजाऱ्याचं पण वाटोळं लावून टाकाल. ही वृत्ती जागीच ठेचली पाहिजे.
नाही हो.
करू नका सीज फायर. त्या मानसिकतेला ठेचून काढा. एकदाच काय असेल ते युद्ध होऊन जाऊ दे, उत्तर मिळू दे, सोक्ष मोक्ष लागू दे.
हे युद्ध आपण स्वतःच करायचं.
येस, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कम ऑन सजग सर, तुमचे डायलॉग मी बोलतो, तुम्ही काहीतरी बोला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सीज फायर मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, तेवढंच बोलू शकतोय मी.
Yes, bye.